जय जय रघुवीर समर्थ. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. अत्यंत सुस्पष्ट सुरामध्ये जीवनाची कर्म कहाणी रामदास स्वामी आपल्याला या 14व्या श्लोकामध्ये सांगतायत. तो कर्मयोगी स्वतः भगवान श्रीकृष्ण, तो जेव्हा या पृथ्वी तलावर, या भूतलावर, या भूलोकावर जन्माला आला, अवतरला, त्याला सुद्धा मृत्यूला जावंच लागलं की नाही सामोरं. तेच पहिलं वाक्य आहे की जो कोणी या जन्माला आला तो मृत्यूस प्राप्त झाला, हे सत्य स्वीकारा. म्हणजे पॉइंट ए जन्म आणि पॉइंट बी मृत्यू जर का असेल तर हे दोन्हीही प्रत्येक माणसाने ऍक्सेप्ट करावे, तेवढं आपलं हृदय मोठं करावं. मृत्यूचा शोक करू नये, मृत्यूचं भय ठेवू नये आणि जन्म झाला म्हणून मातू नये, हा संदेश आहे यात. स्वतः महर्षी कर्वे कर्मयोगीच होते, विनोबा भावे कर्मयोगीच होते, महात्मा गांधी कर्मयोगीच होते, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक कर्मयोगीच होते, सावरकर कर्मयोगीच होते. परंतु त्यांना सुद्धा मृत्यूला सामोरच जावं लागलेलं आहे, कोणीच थांबू शकलेलं नाही. भीमराव आंबेडकर असो, महात्मा फुले असो, कोणीही असो, त्यांना मृत्यूला सामोरं जावंच लागलेलं आहे. आणि हे आपण ध्यानात ठेवायला पाहिजे की आपण अमरत्वाचा पट्टा घेऊन जन्माला आलेलो नाही, आपल्यालाही एक दिवस मृत्यूला सामोरं जावं लागणारच आहे. तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण देतो. एकदा धर्मराज स्वतः युधिष्ठिर राजा गायी दान करत होता, बरं का? आणि गायदान गोदान करता करता अशी वेळ आली की गायी संपल्या आणि समोर याचक उभा आहे. तेव्हा त्या याचकाला तो सांगतो, तू उद्या ये, तुला मी उद्या गायदान करेन. ते हे बोलत नाहीत तर बाजूनी आपले भीम, बलभीम जोर जोरात हसायला लागले आणि वा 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 करत टाळ्या पण वाजवायला लागल्या. युधिष्ठिराला कळलंच नाही हे काय होतंय. तो वळला भीमाकडे आणि भीमाला म्हणला, काय झालं भीम, कशासाठी करतोयस तू हे? तो म्हणतो, हे धर्मराज, तुमच्यासारख्या अत्यंत ज्ञानी माणसानी उद्यापर्यंत तुम्ही जिवंत असणार, गाय पण जिवंत असणार आणि तो याचक पण जिवंत असणार, हे गृहीत धरणं जेव्हा मी ऐकतोय तेव्हा हे किती विपरीत आहे हे पाहून मला हसू येत आहे. You are taking it for granted. तुम्ही गृहीत धरताय की उद्या सकाळपर्यंत तुम्ही जगणार, ती गाय पण असणार किंवा गाई असणार आणि तो याचक पण जिवंत राहणार. हे विपर्यास नव्हे का? हे राजा युधिष्ठिर. आणि युधिष्ठिराचे डोळे खाडकन उघडले. लक्षात घ्या, हिंदीमध्ये एक म्हण मी ऐकली होती, ना कल का पता ना पल का पता. पुढच्या क्षणाला काय होईल याची आपल्याला खात्री नाही. उद्याची गॅरंटी द्यायची? हा, अजिबात नाही. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की जो कोणी जन्माला येतोय तो मृत्यूला प्राप्त होईल, त्यात सुद्धा 100% अनिश्चितता आहे. कधी ते कोणीच सांगू शकत नाही. स्वतः स्वयं भगवान राम, भगवान श्रीकृष्ण सुद्धा हे सांगू शकले नाहीत की त्यांचा मृत्यूचा दिवस कुठला आहे. सो ही अनसर्टेनिटी, ही साशंकता, ही अनिश्चितता मनात ठेवून जन्म जगायचा आहे का त्या भीतीने? काय अर्थ आहे सांगा बरं. जर का मृत्यू आहे, गॅरंटीड आहे आणि त्याचा वेळ निश्चित नसेल तर आपल्या हाती फक्त वर्तमान क्षण आहेत आणि आपले कर्म आहेत, आणि म्हणून कर्मयोग समजा हा संदेश समर्थ रामदास स्वामी आपल्याला देत आहेत. जगातला असा कुठलाही माणूस नाही जो भक्ती योगावर चालो किंवा ज्ञान योगावर चालो किंवा कर्मयोगावर चालो, तिन्ही योगांवर एकत्रित चालो तरी त्याला मृत्यूला प्राप्त व्हावंच लागतं. थोडं लवकर, थोडं उशिरा, बस एवढाच विषय आहे. म्हणून जो जीव आहे, म्हणजे ज्यांनी जन्म घेतला त्याला मृत्यूला सामोरं जावं लागणार, हे त्रिवार सत्य आहे, हे स्वीकारा. आणि मृत्यूचं भय सगळ्यात मोठं भय माणसाच्या मनात असू शकतं, म्हणून ते काढायलाही सांगतात. म्हणून ते काय म्हणतात, परिशेवटी काळमुखी निमाला. मराठी भाषा इतकी प्रगत आहे, इतकी विकसित आहे की याच्यामध्ये काळ आणि वेळ वेगवेगळे सांगण्यात आले. इंग्लिशमध्ये फक्त टाइम आहे, मराठीमध्ये दोन्हींना वेगळं केलंय. बघा, इथे काळमुखी निमाला म्हणजे कालचक्र, त्या काळाच्या चक्रामध्ये ते जे काळचक्र आहे त्याच्या मुखामध्ये तुम्ही केव्हाही जाऊ शकता, शांत होऊ शकता. हा संदेश आपल्याला समर्थ रामदास स्वामी देत आहेत. महाथोर ते मृत्युपंथेची गेले. चाणक्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं, किंवा त्या काळातल्या सगळ्या राजांना मृत्यूला सामोरंच जावं लागलं. कितीही महान थोर तुम्ही असा, गौतम बुद्धांना सुद्धा मृत्यूला सामोरं जावंच लागलं. भगवान महावीर सुद्धा मृत्यूला प्राप्त झाले. स्वतःला भगवान म्हणून घेणारे आणि त्या पद्धतीने त्यांच्या मृत्यू पश्चात त्या लेवलला पोचणारे भगवान ओशो सुद्धा मृत्यूला प्राप्त झालेच. आपल्याला सुद्धा उद्या मृत्यूला प्राप्त व्हायचंच आहे. आपण थोर असू, लहान असू, हा विषय वेगळा. माणूस आहात ना, मृत्यूला सामोरं जायचं आहे. मग हा श्लोक ऐकणं, याचं स्तवन करणं, याचं श्रवण करणं, याचं रिपिटिशन करणं अशुभ असेल का हो? सांगा बरं. सत्याला सामोरं जावंच लागतं. भगवान आदिशंकराचार्य म्हणतात, ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. मृत्यू हे नेहमीच मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे खोटं नाही बरं का. एक भ्रम आपल्याला तयार होतो की आपल्याला जीवन चालू आहे ना सध्या, मृत्यूची कशाला पर्वा करायची किंवा मृत्यूची का बरं खूप पर्वा करायची. या दोन्ही पद्धतीने माणसं जगतायत. मृत्यू येईल तेव्हा येईल, त्याची पर्वा करू नका आणि तो येईल तेव्हा शोकही मानू नका. तुम्हाला ब्रह्म सत्य स्वीकारावं लागेल की आज जन्माला आलात, उद्या मरावं लागणार. The time for you is limited, मर्यादित काळ आहे. आणि या काळरेषेवर, या काळचक्रामध्ये कदाचित हा एक बिंदू मात्र आहे तुमचा जीवन म्हणजे. म्हणून ते आपल्याला स्पष्टपणे सांगतायत, कितीतरी आले, कितीतरी जन्मले आणि कितीतरी गेले. Hello, pay attention. कोणीही अमर नाही. अमर काय विचार आहेत. अमर काय श्रीमद भगवद्गीता आहे. अमर काय उपनिषद आहे. अमर काय रामायण आहे. अमर काय आहे ती संत साहित्य म्हणून विचार करणारी श्रीमद भागवत आहे, भागवत पुराण आहे. अमर काय आहे ज्ञानेश्वरी आहे. अमर काय आहे तुकाराम गाथा आहे. अमर काय आहे तर हे सगळं पु ल देशपांडेंनी लिहिलेलं साहित्य पण असू शकतं. ते गेल्यानंतर सुद्धा आपण वाचतो आहोत. ते त्यांचे विचार आपल्याला आजही जीवन जगणं सोपं करून देत आहेत. हा व्हिडिओ सुद्धा का बरं एवढा विशद करून तुमच्या समोर मी प्रेझेंट करतोय, कारण शेवटी आपल्याला कळलं पाहिजे की मेल्यानंतर कोणी पाहिलंय, जन्माच्या आधीचं कोणी पाहिलंय, सध्या जगतो आहोत ना, ते आयुष्य सोपं करायचंय हो आपल्याला. आणि आयुष्य सोपं करण्यासाठी सत्य स्वीकारण्याशिवाय माणसाला दुसरा पर्याय नाही. म्हणून पुन्हा एकदा, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक आले जन्मले आणि मेले. जय जय रघुवीर समर्थ.